नमस्कार. आज आपण एका वेगळ्या पद्धतीने मेडिटेशन करणार आहोत, कारण आजपर्यंत आपण फक्त भूतकाळ आणि भविष्यकाळ यामध्येच आपण आजपर्यंत गुरफटलेलो होतो, त्या विचारांमध्येच आजपर्यंत जखडलेलो होतो. परंतु खऱ्या अर्थाने आपण आज वर्तमानाचा आस्वाद घेणार आहोत. वर्तमानामध्ये कसं राहावं, वर्तमानामध्ये कसं जगावं याचा प्रत्यक्षात अनुभव आज आपण घेणार आहोत. चला तर, तुम्ही तयार आहात या मेडिटेशनसाठी? नक्कीच, कारण तुम्हाला ह्या मेडिटेशनसाठी लागणार आहे ते म्हणजे हेडफोन लावून तुम्ही हा ऑडिओ पूर्णपणे ऐकायचा आहे. त्यासाठी तुम्हाला निवांत शांत बसून ही ॲक्टिव्हिटी करायची आहे, जिथं अगदी शांतता आणि तुम्हाला कम्फर्टेबल होईल अशा अवस्थेत तुम्ही तिथं बसू शकतात किंवा हे मेडिटेशन करताना झोपून देखील तुम्ही करू शकतात. परंतु त्याआधी माझी आवर्जून तुम्हाला विनंती आहे, तुम्ही जर हा चॅनलवर पहिल्यांदा व्हिजिट देत असाल तर माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करावं. चला, आज आपण ह्या मेडिटेशनचा आनंद घेऊया. Take a deep breathing, slowly slowly out. एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि हळुवारपणे तो श्वास सोडत जायचा आहे. अनुभव घ्यायचा आहे की तुम्ही जो श्वास घेत आहात त्याद्वारे, म्हणजेच हवा घेत असताना एक पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्या आत तुम्ही घेत आहात आणि तो श्वास बाहेर सोडत असताना तुमच्या शरीरातून एक नकारात्मकता, निगेटिव्हिटी बाहेर पडत आहे आणि तुम्ही अगदी रिलॅक्स होत आहात असं इमॅजिन करायचं आहे. पुन्हा एकदा डीप ब्रिदिंग, रिलॅक्स, पूर्णपणे रिलॅक्स होत आहात. शरीर अगदी सैल सोडायचं आहे, शोल्डर्स, पाठीचा कणा सरळ म्हणजे ताठ ठेवायचा आहे. तुम्हाला जर आजूबाजूचा कसला आवाज येत असेल तर तो आवाज देखील तुम्हाला या मेडिटेशनमध्ये घेऊन जाण्यासाठी मदत करत आहे आणि तुम्ही अजून गाढ अशा शांततेत तुम्ही जात आहात आणि ह्या मेडिटेशनचा आनंद घेत आहात. पुन्हा एकदा deep breathing and slowly slowly out.
आपण ह्या मेडिटेशनचा पहिली स्टेप बघत आहोत, पहिल्या स्टेपचा अनुभव घेत आहोत. तो म्हणजे तुमच्या श्वासांवर तुमचं फोकस करणं, त्याला ऑब्झर्व करणं. फक्त आणि फक्त तुम्ही जो श्वास घेत आहात त्याला अगदी निर्मळपणे बघायचं आहे आणि त्याचा अनुभव तुम्हाला आज घ्यायचा आहे. आजपर्यंत आपण ज्या श्वासावर जगत आहोत, जो श्वास घेऊन आपण आज जिवंत आहोत, त्या श्वासाला अगदी जवळून पाहण्याचा प्रयत्न करायचा आहे, त्याचा अनुभव घेण्याचा प्रयत्न करायचा आहे, त्याचा आनंद घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही नॉर्मली श्वास घेत आहात, कुठल्याही प्रकारचा अट्टहास नको, जबरदस्ती नको, अगदी आहे तसं इन आउट श्वास होत आहे. त्याला फक्त तुम्ही त्या स्पर्शांना, त्याची जाणीवला साक्ष समजून तुम्ही तिथं एक साक्षीदार म्हणून त्याला बघायचं आहे. तुमच्या नाकाद्वारे नाकपुडीतनं येणारी हवा, तुम्हाला त्याचा स्पर्श गार जाणवतोय की उबदार, याचा देखील तुम्हाला अनुभव घ्यायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही श्वास घेत आहात, हवा आत घेत आहात, तर त्या हवेचा गारवा तुम्हाला जाणवतो आहे का? आणि ज्यावेळेस तुम्ही तो श्वास बाहेर सोडत आहात त्यावेळेस त्याची ऊब, त्या हवेची ऊब तुमच्या ओठांजवळ अनुभवायची आहे. त्याची गरमाहट तुम्हाला जाणवते का? थंड, गरम, कशा पद्धतीने तो श्वास येत आहे त्याला अगदी निरखून बारकाईने तुम्ही बघायचं आहे. How wonderful. जो श्वास तुम्ही घेत आहात त्यावेळेस तुम्हाला शरीरात काही हालचाली जाणवत आहेत का बघा बरं. म्हणजेच जसं तुम्ही श्वास घेत आहात तसं तुमचं पोट आणि छाती वर उचलली जाते आहे आणि जसा तुम्ही श्वास सोडत आहात तसा ती पुन्हा आत जात आहे.
त्या शरीराच्या बारीक हालचालींवर तुम्ही लक्ष द्या. कशा पद्धतीने तो श्वास जसा आत येत आहे तसं तुमचं शरीरसुद्धा तसं रिस्पॉन्स करत आहे. हे कार्य आपोआप चालत आहे, कुठलाही त्यामध्ये तुम्ही जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करू नका, जोराने श्वास घ्यायचा प्रयत्न करू नका. आहे त्या स्थितीत तुम्ही त्याचा आनंद घ्या, अनुभव घ्या. मग तो श्वास तुम्हाला कुठपर्यंत जाणवतो आहे, आतमध्ये, पोटामध्ये, बेंबीपर्यंत की छातीपर्यंत, हे तुम्हाला जाणीव त्याला नक्कीच होणार. या जाणीवांपर्यंत पोचण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला खऱ्या अर्थाने कळेल की तुम्ही जो श्वास घेत आहात तो कशा पद्धतीने कुठपर्यंत त्याचा वावर तुमच्या शरीरामध्ये तुम्हाला जाणवतो आहे आणि तुमचं शरीर त्याला कसं रिस्पॉन्स करत आहे याचा नक्कीच तुम्हाला आज प्रत्यय आला असेल. कदाचित मनात विचार येत असतील, जात असतील, जाऊन द्या. पुन्हा आपल्या जाणीवेत म्हणजे आपल्या श्वासांवर पुन्हा वर्तमानात येण्याचा प्रयत्न करा. यावेळेस मन तुमचं नक्कीच भूतकाळात, भविष्यकाळात जाईल, पण तुम्हाला पुन्हा प्रेझेंटमध्ये यायचं आहे. वंडरफुल. आता दुसरी स्टेप आपली सुरू होणार आहे, ती म्हणजे आपल्या संपूर्ण शरीरावर आपल्याला ध्यान करायचं आहे, म्हणजे फोकस करायचं आहे आणि प्रत्येक शरीरातली ती जाणीव, त्याच्या सेन्सेशन्स याचा अनुभव आपल्याला घ्यायचा आहे. तुमचं मन तुमच्या पूर्ण संपूर्ण शरीराकडे वळू द्या, म्हणजे तुमच्या पायापासून, तळपायापासून तर पोटऱ्यांपर्यंत, अगदी गुडघे, मांड्या, तुम्ही बसला आहात त्या जागेचा, जमिनीचा स्पर्श. मग तुम्ही कदाचित तुम्ही एखाद्या सोफ्यावर, चेअरवर किंवा ज्या जागेवर तुम्ही बसला आहात त्या पाठीला त्या होणाऱ्या स्पर्श, तुम्हाला काही सेन्सेशन जाणवत आहेत का? शरीरात कुठल्या भागात सेन्सेशन जाणवत आहेत? त्याला संपूर्णपणे एक नजर त्यावर टाकायची आहे. मग पायात असू शकतात, कुठे तुम्हाला तणाव जाणवत आहे का?
तुम्ही ज्या जागेवर बसला आहात त्या जागेचा स्पर्श तुमच्या स्किनला होत आहे का? मग कुठे शरीरात दुखत असेल तर तिथं मन अगदी सूक्ष्म होऊन बघा. तुम्ही हर एक सेल्सपर्यंत तुम्ही बघत आहात. एवढं बारीक ऑब्झर्व तुम्ही तिथं करायचं आहे आणि तो तो भाग तुम्ही रिलॅक्स होताना बघायचा आहे, त्याला रिलॅक्स करत जायचं आहे. कदाचित तुमच्या दोन्ही पायांमध्ये कुठेतरी तणाव, सेन्सेशन जाणवत असतील. एका पायापासून दुसऱ्या पायापर्यंत मन हळूहळू जाऊ द्यायचं. मग तुमचे दोघे गुडघे, मांड्या, कमरेचा भाग, पोटाच्या आतील ऑर्गनसुद्धा ऑब्झर्व करायचे आहेत. छातीचा भाग, पाठीचा, चेहऱ्याचा, तुम्हाला कोणत्या भागामध्ये काय जाणीव होत आहे त्या जाणीवला फक्त तुम्ही अनुभवायचं आहे. यामध्ये आपल्याला श्वासांवरचं लक्ष असू द्यायचं आहे. तिथून मात्र विसरायचं नाही की तुम्ही त्याला ऑब्झर्व करत आहात. त्याचबरोबर शरीराची जाणीवरसुद्धा आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. ही क्रिया करताना थोडंसं जड जात असेल, पण हळूहळू प्रॅक्टिसने तुम्हाला याची सवय झाली ना तर नक्कीच तुम्ही यावर विजय मिळवाल. आता तुम्ही बघत आहात की तुमच्या भावना तुम्हाला कशा जाणवत आहेत. आता तुम्हाला विचार येत असेल कदाचित, कुठल्याही प्रकारचे विचार किंवा कुठल्याही प्रकारचा आवाजांमुळे तुम्हाला डिस्ट्रॅक्शन होत असेल. तुम्ही तुमच्या विचारांना कशा पद्धतीने बघत आहात ते बघण्याचा प्रयत्न करा. त्या विचारांमध्ये आतमध्ये डीपमध्ये जाण्याचा प्रयत्न करू नका. कुठल्याही प्रकारचा लॉजिक लावण्याचा प्रयत्न करू नका. फक्त बघा की तुम्ही त्यावर कसं प्रतिक्रिया तुमचं मन करत आहे का. तुमच्या भावना, कदाचित तुम्हाला चिडचिड होत असेल, राग येत असेल, रडवापणा म्हणजे तुम्हाला रडायला येत आहे का, म्हणजे तुम्ही त्यावेळेस तुम्ही कशी प्रतिक्रिया तुम्ही त्या विचारांना देत आहात.
आनंदमयी आहे का? फक्त लांबून ते बघत आहात असं तुम्ही इमॅजिन करा की तुम्ही त्या विचारांना फक्त बघत आहात, कारण ते विचार म्हणजे तुम्ही नाही आहात, ते तुमच्या आत येणारे विचार आहेत. तुम्ही फक्त त्यांना कशा भावनेने ते आज बघत आहात हे खूप महत्त्वाचं आहे. मन तुमचं पुन्हा वेगळ्या विचारांमध्ये जात असेल तर तिथून पुन्हा आपल्या एका जागेवर म्हणजेच आपल्या ब्रिथिंगवर फोकस करायला घ्या. त्याचबरोबर तुमचं शरीराला ऑब्झर्व करा आणि आता विचारांवर संपूर्णपणे तुम्ही तुमच्या स्वतःवरती आज ऑब्झर्वेशन करत आहात. या क्रियेला कुठल्याही प्रतिक्रिया करायची नाही आहे, फक्त एक साक्षी भाव ठेवून तुम्ही याचा आनंद घ्यायचा आहे बस. खूप छान. अगदी शरीर रिलॅक्स झालेलं आहे. कुठल्याही प्रकारचे विचार मनात आणायचे नाही आहे. जरी गेलं तर त्याला जबरदस्ती करू नका. थोड्या वेळाने पुन्हा आपोआप येण्याचा प्रयत्न करा. अगदी मन निर्विचार निर्विकार होत चाललेला आहे आणि तुम्ही अधिक या ध्यानाच्या अवस्थेत गाढ अवस्थेत जात आहात. तुमचं इनर पेस तुम्ही आज बघत आहात. अगदी रिलॅक्स मोडमध्ये आहात. अगदी शांत अवस्था आज निर्माण झालेली आहे. शरीर अगदी हलकं, पाण्यावर तरंगणारं पानाप्रमाणे फ्लोट करत आहे. तुम्हाला जेवढं आत घेऊन जाता येईल तेवढं घेऊन जा आहे ध्यानाला.
आणि फक्त आणि फक्त आनंद घेत चला. तुम्हाला काय अनुभव येत आहे, कसा अनुभव येत आहे, यामध्ये तुम्ही व्हिज्युअलाइज करू शकता की तुम्ही एखाद्या युनिव्हर्सल एनर्जीचा फ्लो तुमच्यावर होत आहे. म्हणजे गोल्डन कलरचा प्रकाश बघू शकतात किंवा व्हाईट रंगाचा किरणांचा प्रकाश तुम्ही बघू शकतात आणि तो तुमच्यावर फ्लो होत आहे. त्या Healing एनर्जीचा स्पर्श तुम्ही घेत आहात, अनुभव घेत आहात आणि तुमचं शरीर पूर्ण त्या एनर्जीने भरून निघत आहे आणि तुम्ही हील होत आहात. या Healing प्रोसेसचा अगदी मनमुराद आनंद घ्यायचा आहे. तुमचे कोणी इष्टदेव असतील, गुरु असतील, आराध्य असतील, त्यांचं स्मरण करून या Healing चा आनंद घ्या. त्यासाठी ग्रॅटिट्यूड खूप महत्त्वाचं. धन्यवाद व्यक्त करा. तुम्ही या सध्या वर्तमानामध्ये जगत आहात यासाठी धन्यवाद द्या. स्वतःला धन्यवाद द्या, युनिव्हर्सला धन्यवाद द्या. आजपर्यंत ज्या ज्या गोष्टी मिळाल्या त्या त्यासाठी धन्यवाद द्या आणि या मेडिटेशनचा आनंद घेत चला. कदाचित प्रत्येकाचे वेगळे वेगळे अनुभव असू शकतात. तुम्हाला सध्या काय अनुभव येत आहे त्या अनुभवांना सुद्धा ऑब्झर्व करा. काय दिसत आहे, काय विचार येत आहे. अगदी रिलॅक्स होत आहात. वंडरफुल. आता तुम्हाला पुन्हा जाणीवेत यायचं आहे. शरीराची हालचाल होत आहे आणि तुम्ही पूर्ववत अवस्थेत तुम्हाला यायचं आहे. दोन्ही हातांचं घर्षण करायचं आहे, एकमेकांवर रगडायचे आहे आणि ते दोन्ही हात, ते पाम्स तुमच्या संपूर्ण फेसवर फिरवायचे आहे, चेहऱ्यावरून, डोक्यावरून.
आणि पुन्हा एक डीप ब्रिथिंग घेऊन आनंदाने डोळे उघडायचे आहेत. तुमच्या दिवसाची सुरुवात अगदी छान होणार या कल्पनेने करायची आहे. आता यामध्ये तुम्ही स्वतःला पॉझिटिव्ह अफर्मेशन देऊ शकता आणि जर सकाळी तुम्ही हे करत असाल तर नक्कीच पॉझिटिव्ह अफर्मेशन हे दिवसाची सुरुवात करा किंवा हे मेडिटेशन तुम्ही रात्री करत असाल तरीसुद्धा सकारात्मक विचारांनी, पॉझिटिव्ह अफर्मेशनने झोपून जायचं आहे आणि तुमची दिवस आनंदाने जावो हीच तुम्हाला शुभेच्छा. तुम्हाला या मेडिटेशनमधून काय अनुभव आलेत ना ते मला कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि हे मेडिटेशन तुम्ही असंच याचा सराव नियमित करा, कारण कुठलीही गोष्ट सरावाने, प्रॅक्टिसनेच होते आणि त्याचा रिझल्ट देखील आपल्याला चांगले मिळतात. त्यामुळे तुम्ही हे मेडिटेशन चाळीस ते नव्वद दिवस नव्वद दिवसपर्यंत तरी तुम्ही करावं अशी माझी विनंती आहे. नक्कीच तुमच्यामध्ये एक चांगला पॉझिटिव्ह बदल तुम्हाला जाणून येईल. तुमच्या आतून तुम्ही स्वतः कसे बदलत आहात ना हे तुम्हाला तुमच्या प्रॅक्टिसनुसार तुम्हाला कळत जाईल आणि वेगळे वेगळे अनुभव नक्कीच येतील. तर नक्की तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.